Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा लावून जुगार खेळणारे व खेळविणाऱ्या रॅकेटचा चंदनझिरा पोलिसांनी छडा लावत एका माजी नगरसेवकासहित पाच जणांच्या टोळीला बेड्या ठोकत लॅपटॉप, मोबाईल आणि रोख रक्कम असा तब्बल आठ लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी दिली. आयपीएलवर सट्टा लावून जुगार खेळणाऱ्यांची संख्या जालन्यात कमी नाही. या बुक्कीच्या मागावर चंदनझिरा पोलीस असतानाच काल शुक्रवारी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या सामन्यावर जुगार खेळला जात असल्याची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी कुंभार गल्ली भागातून शेख मुस्तकीम या जुगाऱ्यास उचलले. तदनंतर गोविंद उर्फ अश्विन वीरेंद्र गुप्ता, सचिन विजयराज जैन, विशाल राजेंद्र बनकर, संतोष नामदेव लहाने या पाच जणांना वेगवेगळ्या ठिकाणाहून उचलत त्यांच्याकडून आठ लाख त्रेपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरील कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, एम बी स्कॉट, प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, संतोष वनवे, साई पवार, राजू पवार, अनिल जमधडे, रवींद्र देशमुख, अभिजित वायकोस, सागर खैरे आणि सागर बाविस्कर यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
कारवाई केलेली, किती बुकींना ताब्यात घेतलेलं आहे आणि किती मुद्देमाल जप्त केलेला आहे?
अ, जेव्हापासून आयपीएल सुरू झाला होता तेव्हापासून पोलीसची नजर होती. हे जे आयपीएल सट्टाचा कारोबार सुरू झालेला आहे टुर्नामेंटमधून, तर असे लोकांवर आपण वॉच ठेवलेला होता. आणि काल आपण एक इथे जे कस्टमर होता ज्यांनी यांना पैसे पाठवून सट्टा लावला होता त्याला ताब्यात घेऊन आपण चंदनझिरा पोलीस हद्दीमध्ये एक गुन्हा एफ आय आर दाखल झाला होता. त्याचे पुढील तपासमध्ये असा सापडला की हे जे सगळे लोक आहे हे मोबाईलवर सट्टा घेत होते आणि यांचे जर आपण टेक्निकल वर्कआउट केला तर सगळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बसून यांचे धंदे सुरू होते. तर त्याप्रमाणे लगेच टीमला तिथे रवाना करून आपण तिथे रेड टाकली आणि तिथून आपण चार बुकीला अरेस्ट केलेला आहे, ज्यामध्ये गोविंद गुप्ता, सचिन जैन, विशाल बनकर आणि संतोष लहाने असे चार बुकी आहेत. त्यांना आपण ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून मोबाईल, लॅपटॉप आणि गाडी असा एकूण मिळून आठ लाख त्रेपन्न हजारच्या मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि सिन्स हे बेलेबल ऑफेन्स आहे तर यामध्ये त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आपण करणार. आणि त्याचप्रमाणे नवीन कायद्यामध्ये प्रोसीड्स ऑफ क्राईम याला फ्रीज करण्याची तरतूद आहे, तर त्याचा वापर करून आपण हे सगळे लोकांच्या बँक अकाउंट तपासून यांनी सट्टाचे व्यव कारोबारमधून जेवढे पैसे उपास केलेला आहे ते सगळे आपण कोर्टाची परवानगी घेऊन फ्रीज करतो.
सर, ये इतने आरोपी है है।
आजपर्यंत आतापर्यंत एवढे आरोपी तपास झालेला आहे आणि आपण यांचे पुढचे तपास करू आणि यांचे जर नेटवर्क सापडला, मोबाईल्स आहे, लॅपटॉप आहे, त्याचा फॉरेन्सिक अनालिसिस करून आपण जर अजून आरोपी सापडले तर त्यांच्यावर पण कारवाई होणार.
अभी जालना पुलिस के ऊपर माननीय विधायक अर्जुन राव खोतकर साहब ने तारांकित प्रश्न लगाया विधानसभा के अंदर, एक पुलिस के ऊपर आरोप हो रहा है, तो क्या विधानसभा को इसका अहवाल भेजा जाएगा क्या सर?
विधानसभाला आपण स्वतःहून अहवाल नाही पाठवतो, जेव्हा ते विचारते तर आपण पाठवतो.
तो
तर ज्या जे प्रश्न तुम्ही म्हणत आहे आमदार साहेबांनी उपस्थित केला होता, त्याचं जे शासनाने जबाब विचारलं ते आपण.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.